नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. आज आपण जाणार आहोत अ, कडाव येथील अ, बाल दिगंबर गणेश मंदिर. या मंदिराची खास वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती आपला नवसाला पावतो. आपल्या कर्जत तालुक्याची शान वाढवणारा हा बाल दिगंबर गणपती कित्येक लोकांची मनोकामना पूर्ण करणारा अशी त्याची प्रचिती आहेच. तर आजचा हा आपला व्हिडिओ याच गणपती मंदिराबद्दल असणार आहे. अशा या बाल दिगंबर गणेशाचं मंदिर आपल्या कर्जत तालुक्यात आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. कडाव कडाव म्हणजे मुरबाडकडून कर्जतकडे येताना एक लागणारं निसर्गरम्य छोटंसं गाव आणि याच छोट्याशा गावात बालदिगंबर गणेशाचं प्राचीन असं भव्यदिव्य मंदिर आहे. हा बालदिगंबर म्हणजे नवसाला पावणारा आणि प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण करणारा अशी याची पंचक्रोशीत प्रचिती आहे. हे अतिप्राचीन मंदिर पाहण्यासाठी फार दुरून दुरून लोक इथे येत असतात. या मंदिराला अनेक वर्षांचा इतिहास आहे. याची प्रचिती मंदिर फिरल्यानंतर काही क्षणातच येते. हे मंदिर बांधण्यासाठी पेशव्यांनी मदत केली अशी त्यांच्या दप्तरी नोंद आहे. या मंदिराचा गाभारा जास्त मोठा नाही, पण मूर्ती बऱ्यापैकी मोठी असल्याने ती सर्वांचं लक्ष वेधून घेते. या बाप्पाचं तेजस्वी रूप अक्षरशः मंत्रमुग्ध करणारं आहे. पूर्वी सामान्य स्वरूपात असलेलं हे लाकडी मंदिर आज लाखो भाविकांच्या सदिच्छ देणगीतून अगदी रुबाबात उभे आहे. या प्राचीन मंदिराबद्दल एक कथा अशी सुद्धा ऐकायला मिळते. कण्व ऋषी भारताची यात्रा करताना या गावामध्ये आले. ते श्री गणेशाचे उपासक असल्याने त्यांच्या उपासनेत खंड पडू नये यासाठी त्यांनी या बालदिगंबर गणेश मूर्तीची स्थापना केली.
असा रोमांचक इतिहास या कडावच्या गणेश मंदिराबद्दल ऐकायला मिळतो. हे मंदिर अतिप्राचीन असल्याचे अनेक अवशेष इथे पाहायला मिळतात. इथे असलेला नंदी हे प्राचीन शिवलिंग आजही इतिहासाची साक्ष देताना इथे पाहायला मिळतात. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी एका वीर पुरुषाच्या स्मारकाचे आणि सतीच्या स्मारकाचे अवशेष सापडले. त्यामुळे एका दशकात ही रणभूमी असावी असे इतिहास संशोधक मंडळाचे मत आहे. या मंदिराच्या बांधणीसाठी पार्वतीबाई पेशवे यांनी सुद्धा मदत केली अशी इतिहासात नोंद आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा मनाला शांती देणारा, मन प्रसन्न करणारा व अतिशय निसर्गरम्य आहे. या मंदिराच्या शेजारी एक छोटासा तलाव आहे. त्या तलावात चमकणारे निथळ पाणी आणि सह्याद्रीची पर्वतरांग ही दृश्य अक्षरशः डोळ्यात साठवण्यासारखी आहेत. आजही खांडसमार्गी भीमाशंकरला जाताना अनेक भाविक इथे दर्शन घेऊन मग पुढे जातात असे जुने जाणते लोक सांगतात.